मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपण बरेचदा विचार करतो आणि विचारानुसारच घडेल का किंवा घडणार नाही हा प्रश्नसुद्धा आपल्या मनामध्ये निर्माण होतो. मित्रांनो, नक्कीच या विचारांचा आपल्यावर परिणाम हा होतच असतो. आपल्यावरूनच उदाहरण घ्या. एखादीदा आपल्यालाच शिंक येते आणि शिंक जेव्हा येते त्यावेळेस आपण एक गोष्ट लक्षात घेतो की आता मला सर्दी होणार. मित्रांनो, वारंवार हाच विचार आपण बऱ्याच वेळपर्यंत करत राहतो. मला तर सर्दी होणार नाही, ही सर्दीचीच लक्षणे मला दिसत आहे. आणि हे वारंवार जेव्हा आपण सर्दीच्या विचारांबाबत विचार करतो तर नक्कीच ते तरंग आपल्या मनापर्यंत आणि शरीरापर्यंत, शरीराच्या पेशीपर्यंत पोहोचतात आणि तशीच प्रक्रिया होत जाते आणि नक्कीच सर्दीला पोषक वातावरण बनत जाते. मित्रांनो, दुसरं उदाहरण आपण बघू की आज सकाळी उठल्याबरोबर एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही तर लगेच विचार येऊन जातो की आजचा दिवस बरोबर जाणार नाही, आजचा दिवस माझ्यासाठी वाईट आहे, आज चांगलंच होणार नाही. मित्रांनो, असा विचार प्रथमतः बनतो आणि मग तो विचार काही वेळपर्यंत वारंवार तसाच होऊन जास्त तीव्रता आपल्या विचारांची तशीच बनते. आपल्या मनामध्ये आणि शरीरामध्ये आणि शरीराच्या पेशीपर्यंत तशीच तरंग जातात आणि पूर्ण दिवस तसाच विचार दृढ झाल्याने शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत ते तरंग पोचतात, मनापर्यंत, शरीरापर्यंत तसेच तरंग पोचतात आणि तो पूर्ण दिवस आपला उदासवाना होऊन जातो. मित्रांनो, आपला दिवस उदास होणे किंवा आपला दिवस चांगला होणे हे आपल्याला त्या दिवसातील येणाऱ्या प्रथम विचारावर अवलंबून असते. आपण ज्याही पद्धतीचा विचार करू नक्कीच तसेच घडेल. एखादीदा आपल्या मनामध्ये विचार आला असेल प्रथमतः सकाळला की आपल्यासोबत चांगलं घडलेलं आहे. मित्रांनो, लगेच एक दोन ऑप्शन किंवा पर्याय आपल्यासमोर उपलब्ध होतात की आज दिवस चांगला जाणार आहे आणि नक्कीच दिवसभर आपल्याला अगदी फ्रेश वाटते, आनंदी वाटते. मित्रांनो, हा कशाचा परिणाम आहे? तर प्रथमतः आपल्याला जोही विचार आला तो बरेचदा दृढ झाला आणि त्याच पद्धतीने घडायला लागले. म्हणून जोही विचार आपण करतो त्या विचारानुसारच घडत असते. मित्रांनो, आपण सुद्धा हा अनुभव घेऊन बघा, नक्कीच आपल्याला सुद्धा लक्षात येईल की वारंवार जो विचार आपण करतो तसेच आपल्यासोबत घडत जाते. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपलाही क्षण, आपले जीवन सुखी सुंदर होण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.